श्री swami samarth. तुम्हाला स्वामींची साथ हवी असेल तर मग 7 गोष्टी ज्या नेहमी लक्षात ठेवा. नंबर 1, घरातील अन्न कधीही फेकू देऊ नका, पुण्य मिळेल. नंबर 2, घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवा, लक्ष्मी घरात वास करेल. नंबर 3, देवाचा नैवेद्याचा प्रसाद कोणीही खाऊ नये, कारण नमस्कार मित्रांनो, प्रत्येक जणांचा माणूस हा स्वतःच्या परिवारासाठी तसेच स्वतःच्या कुटुंबासाठी, फक्त स्वतःच्या कुटुंबासाठीच परमेश्वराकडे काही ना काही मागत असतो. अनेक प्रकारची व्रतवैकल्ये करत असतो आणि धनसंपत्ती, वैभव, पैसा, आरोग्य, सुख समाधान मिळवण्यासाठी परमेश्वराचा नितांत धावा करतो. अशा कितीतरी व्यक्ती आहेत ज्या परमेश्वराची भक्ती कमी आणि मागणी जास्त करतात. अशा व्यक्ती देवा माझे भले कर, देवा माझ्या कुटुंबाला आणि मला, माझ्या मुलांना कोणाचीही दृष्ट लागू नये असेच मागणी करतो. अशी मागणी परमेश्वराकडे मागत असतो. तर मित्रांनो, पाहूया त्या 7 गोष्टी कोणत्या आहेत ज्या आपण जीवनामध्ये कायम लक्षात ठेवल्या पाहिजेत. पहिली गोष्ट, आपल्या मनात परमेश्वराची भक्ती ही नेहमी निस्वार्थी असावी, कारण कुठलीही अपेक्षा ठेवून ही भक्ती फळ देत नाही. आपण पाहतो अनेक संत होऊन गेले आणि त्यांचे आजही नाव आहे. त्यांची भक्ती ही निस्वार्थ होती आणि स्वतःसाठी त्यांनी काहीच मागितले नाही. तसेच त्या महान संतांनी स्वतःच्या परिवारासाठी देखील काहीच मागितले नाही. सदैव त्यांनी जलकल्याणासाठी काम केले, अनेक त्याग केले आणि परमेश्वराने त्यांना न मागता सर्व काही दिले. त्याचप्रमाणे आपली भक्ती देखील निस्वार्थी हवी. मग बघा, परमेश्वरही न मागता सर्व देईल. नंबर 2, देवाचा नैवेद्याचा प्रसाद हा नेहमी इतर सर्वांना वाटूनच आपण ग्रहण केला पाहिजे. परमेश्वराचा प्रसाद हा नेहमी पवित्र असतो. त्या नैवेद्याचा प्रसाद ग्रहण केल्यामुळे अनेक जणांचे दुःख कमी व्हायला मदत होते. त्याचकरिता जे कोणी उपस्थित असतील त्यांना प्रसाद मिळायलाच पाहिजे.
जेणेकरून सर्वांचे दुःख कमी होतील आणि आपलाही पुण्याचा वाटा मिळेल. नंबर 3, घरातील अन्न कधीही वाया घालवू नका, कारण आपण फार नशीबवान आहोत की आपल्याला 2 वेळचे अन्न तरी मिळते, परंतु आपल्या अवतीभोवती अनेक गरीब लोक आहेत की ज्यांना 2 वेळचे अन्न देखील मिळत नाही. त्यामुळे नेहमी आपण अन्नाचा आदर केला पाहिजे. आपल्या घरात जर अन्न उरलेले असेल तर ते अन्न न फेकता कोणाच्या तरी मुखात गेलेले बरे. हे खूप चांगले होईल आणि त्यामुळे आपल्याला पुण्यही मिळेल आणि आत्माही शांती मिळेल. आणि असेच म्हटले जाते की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, लक्षात घ्या. नंबर 4, आपल्या घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवली पाहिजे, कारण जेव्हा आपण कोणत्याही मंदिरात जातो तेव्हा तेथील वातावरण हे अतिशय मनमोहक असते आणि अतिशय प्रसन्न असते, कारण तिथे स्वच्छता असते, तिथे परमेश्वराचा सुद्धा वास असतो. मग ते आपले घर असो किंवा मन, दोन्हीही स्वच्छ असले पाहिजे. नंबर 5, आपल्यामध्ये नेहमी अपमान सहन करण्याची क्षमता असायला हवी. आपल्या घरी आपला जरी अपमान कोणी केला तरी बदल्याची भावना न ठेवता स्वतःला बदलण्याची तयारी ठेवा. आणि ज्या वेळेस आपण स्वतःला बदलू ना, त्यावेळेस आपले आयुष्य देखील बदललेले असेल. नंबर 6, आपण बोलताना नेहमी आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवायला हवे. बरीच माणसे अशी असतात समाजात जी बोलताना विचार करत नाहीत, बरेच काही वाईट शब्दांचा उच्चार करतात, तसेच कुठल्याही विचार न करता कोणालाही सहजरित्या काहीही बोलून जातात, परंतु त्यामुळे समोरच्या व्यक्तीला किती त्रास होतो हे त्यांना कळत नाही. ते म्हणतात ना, धनुष्यबाणापेक्षाही माणसाचे शब्द, जे बोललेले शब्द हे फार तीक्ष्ण असतात. म्हणून काहीही बोलण्या अगोदरच 10 वेळा विचार केलेला बरा, मगच बोललेलं बरं आणि कोणालाही दुःख होता कामा नये. परमेश्वराला नंबर 7, परमेश्वराला कधीही दोष देऊ नका. अनेक व्यक्ती अशा असतात, जर त्यांचे काही वाईट झाले तर त्या परमेश्वराला दोष देतात, परंतु परमेश्वर कोणाचेच वाईट करत नाही. ज्याप्रमाणे आपले आईवडील आपल्या मुलांचे कधीही वाईट करत नाहीत, परमेश्वरसुद्धा आपल्या आईवडिलांचे माता-पिता आहेत.
मग देव आपल्या मुलांचे का वाईट करेल? उलट परमेश्वराला प्रेमाने साथ घाला. बघा, परमेश्वर तुमच्या मदतीस नक्की धावून येईल. म्हणूनच स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. अशा प्रकारे या 7 गोष्टी ज्या आपण आपल्या जीवनामध्ये लक्षात ठेवल्या पाहिजेत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.